राहुल सावंत, मराठी उद्योजक. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण power generator, diesel generator sale, service आणि रिपेअरिंगची कामं करतोय. गेले पंचवीस वर्षाचा आमचा अनुभव आहे. आपण या जनरेटर जनरेटर्स मध्ये नवीन जे जनरेटर देतो, त्याच्यामध्ये आपण महिंद्रा अँड महिंद्राची आपल्याकडे अधिकृत डीलरशिप आहे. त्याचबरोबर आपण रिपेअरिंग, मेंटेनन्सची सगळ्या प्रकारची कामं करतो. आज आपण काळाची गरज ओळखून कोकणामध्ये प्रथमतः लॉन्च केलेला आहे, आणलेला प्रोजेक्ट आहे, तो म्हणजे battery regeneration project. Battery रिजनरेशनमध्ये आपण आपल्या इन्व्हर्टर, युपीएस, सोलारच्या ज्या बॅटऱ्या आहेत, या बॅटऱ्यांना आपण पुनर्जीवित करू शकतो. म्हणजेच या बॅटऱ्यांना आपण परत वापरायोग्य करू शकतो. ज्या बॅटऱ्या आपण स्क्रॅप करतोय आणि पर्यावरणाला हानिकारक करणार आहेत, त्या बॅटऱ्यांना पर्यावरणामध्ये न टाकता आमच्याकडे पाठवा. आम्ही त्या बॅटऱ्या तुम्हाला रिजनरेट करून देऊ. त्यांचं लाईफ जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्क्याने वाढवून तुमचे पैसे, तुमचा वेळ वाया जाणार नाही. सावंत मेकॅनिकल वर्क्स, चिपळूण, nine four two two zero five three double eight six.